मागच्या एक हप्त्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आपल्या सोयाबीन आणि कपाशीच्या पिकाचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि त्याच नुकसानाची नोंदणी करण्यासाठी आपल्या शेतामध्ये तलाठी भाऊसाहेब आणि मॅडम आल्या होत्या. आणि मित्रांनो, ही नोंदणी करत असताना आम्ही आमच्या शेतामधल्या प्रत्येक गोष्टींचा त्यांना आढावा दिला आणि आमचे कोणत्या प्रकारचे शेतामध्ये नुकसान झाले हे पूर्णपणे त्यांना दाखवले बरं का. आणि मागच्या 3-4 दिवसामध्ये मित्रांनो, खरंच आपले आहे ना भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि झालेल्या नुकसानाचे आपण आहे ना फोटो वगैरे आणि तक्रार आहे ना त्यांच्या मार्फत आहे ना नोंदवले बरं का. पण मित्रांनो, आपल्याला आहे ना सरकारकडून मदत भेटेल याची ना आपल्याला आशा पण आहे ना थोडीफार कमीच वाटते बरं का. कारण कर्जमाफीचं गाजर दाखवते ना शेतकऱ्यांची भरपूर मोठी फसवणूक आहे ना 9 महिन्यांपूर्वी सरकारने केली बरं का. पण आता आहे ना पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा सरकारने हेच गाजर आम्हाला पुन्हा नाही दाखव. आणि मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून ना शेतकऱ्यांचे खरंच खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे बरं का. आज महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांपैकी 30 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि याच अतिवृष्टीमध्ये कित्येक शेतकऱ्यांचे घर डायरेक्ट उघड्यावर आले बरं का. त्यामुळे शेतकरी राजानं सध्या सरकारकडे मदतीची आशा मागतोय. आणि मित्रांनो, जगाच्या पोशिंद्या आपल्या शेतकरी राजावर आहे ना भरपूर मोठ्या प्रमाणात आर्थिक आहे ना अडचण आली बरं का. त्यामुळे सरकारने सुद्धा ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे बरं का, कारण शेतकऱ्यांचे लाखोने नुकसान झाले आणि सरकारने सुद्धा पीक विम्याच्या नावाखाली पुन्हा एकदा गाजर दाखवायच्या ऐवजी ना शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहून आहे ना शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे बरं का. कारण आपला शेतकरी जगन तरच आपला देश टिकल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करा बरं का, कारण शेतकऱ्यांच्या भावना ना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.